चार मित्रांनो शेट्या शेट आपले पालचे शेट आहे मोठे शेटे गायाचे मोठे व्यापार करतात तिकडे त्यांचे दावण पण आहे ते पण आम्ही तुम्हाला दाखवणार आहे दोन्हीबद्दल माहिती देणार आहे पिवराच्या काय आहे वळदपातल्या शेट नेहमी येतात दुन्हेच्या दोन्ही पण सापडतात काय <गलाय> माहिती पहिलं पहिले तुमची तुम्ही पहिल्या पहिल्या बावीस सीटर पहिल्या सकाळ संध्याकाळ चोवीस सीटर दिली बारा बावीस सीटर दिली सकाळ संध्याकाळ काही किमान आता काही एक समोर समोर येणार आहे सगळं बजार तर थोडा आता दोन तीन हप्ता मुलं गार्टन बनायचं पाणी पाऊस चांगला त्याच्यामुळे जरा बाजार उचले आता आज जरा बाजार उठले आहेत गिरे वाढले आज जरा गिरे वाढले दोन तीन हप्त्याला किती समोर आल्यावर सर्वच होऊन जाईल गिरीश महान सन्मान होणार गिरीकरता आल्यावर मी पाल तालुका प्रोमरी जिल्हा औरंगाबाद मोबाईल नंबर सत्तर पंचावन्न नव्याण्णव नौ सत्तावन्न अकरा शेटला नक्की कॉन्टॅक्ट करा शेट आपले जवळचे मोठे शेट आहे जावणपणे आणि तुम्ही घरी बघून आव्हान पण दाखवून द्या तर धन्यवाद आणि तरी मी शेडशा आपले मोठे शेट आहे अंधारीची गायांमधील गायनचा व्यापार करतात आणि प्यू आता टक्के रात्री पाहू शकते पहिल्या लोकाला नऊ नऊ लिटर दूध काढले पंधरा दिवस कच्ची असतो पहिल्या लोकाला नऊ नऊ लिटर दूध काढलेले पंधरा दिवस कच्ची असून

पंचवीस तीस झाले जिंदा अंधेरी तालुका सिंधूर जिल्हा औरंगाबाद सत्याण्णव सासष्ट सत्याऐंशी पंच्याऐंशी त्रे